पथकाने पेठेनगर भागातील सत्तेचाळीस अनाधिकृत नळ कनेक्शन तोडले.
महानगरपालिकेच्या उद्यानासमोर भावसिंगपुरा या भागात छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या जुन्या एकशे पन्नास मिमी मुख्य वितरण जलवाहिनीवरील एकूण सत्तेचाळीस अनधिकृत नळ खंडित करण्यात आले. माननीय प्रशासक यांनी घेतलेल्या पाणी पुरवठाच्या विशेष बैठकीनंतर प्रथमच पोलीस बंदोबस्त सोबत घेऊन कार्यवाही पूर्ण करण्यात आली. मुख्य जलवाहिनीवरील अनधिकृत नळ जोडणी खंडित करण्याची मोहीम चालू राहील. माननीय प्रशासक तथा मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी यापुढे कॅमेरा रोबोटच्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अनधिकृत नळ हे शोधण्याचे आदेश दिले. तसेच यापुढे दंड आणि पाणीपट्टी थकबाकी ही वार्ड कार्यालयाच्या सहकार्याने वसूल करण्यात येईल, असे पथक अभियंता रोहित इंगळे यांनी सांगितले. सदरील मोहिमेदरम्यान जुनी थकबाकी पाणीपट्टी वसूल करण्यात आली. पोलीस निरीक्षक दिलीप दिलीप ठाकूर, उपनिरीक्षक सोपान नरळे, उपनिरीक्षक चौधरी, हवालदार Agiwale, N S Maske, S L Bawaskar, Kailas Chormare, महिला एके, ज्योती देशमुख, आदमाणे कर्मचारी तैनात होते. आणि पाणीपुरवठा कर्मचारी गणेश शेजूळ, सचिन वाणी, हबीब खान, शैलेश लांडगे व.